आता शॉपिंगसाठी गावाबाहेर जाण्याची गरज नाही. इचलकरंजी शहरामध्ये आपल्या सेवेसाठी सज्ज आहे टेकिट सुपरमार्ट. टेकिटचा वायदा, जास्तीत जास्त फायदा. तांदूळ आणि तृणधान्य, कडधान्य, खाद्यतेल, दुग्ध उत्पादने, मसाले, कॉस्मेटिक्स, स्टेशनरी, क्रीडा साहित्य, कपडे, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक घरगुती उपकरणे, सायकल्स, फुटवेअर, खेळणी, भेटवस्तू एम आर पीवर किमान दहा ते साठ टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये घरगुती वापरात येणाऱ्या टी व्ही, फ्रीज, इलेक्ट्रॉनिक वस्तूवर भरघोस सूट, दहा टक्केपासून ते साठ टक्क्यांपर्यंत बचत, प्रत्येक वस्तूवर बचत. टेकिट मॉलमध्ये या आणि भरघोस खरेदी करा. एकावर एक फ्री वस्तू मिळवा. यामध्ये घरगुती उपकरणे, कडधान्य व इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे टेकिट सुपरमार्ट. पत्ता पंचवटी टॉकीज रोड, छत्रपती शाहू महाराज पुतळाजवळ. खरेदीचा आनंद लुटा, बाहेर कुठेही न जाता. आजच या टेकिट मॉलमध्ये. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरामध्ये गाडी चोरीच्या प्रमाणामध्ये वाढ झाली. याच अनुषंगाने शहरामध्ये नाकाबंदी करत असताना वाहतूक शाखा इचलकरंजी यांना माहिती दिली की एम एच शून्य तीन बी सी शून्य तीन ऐंशी ह्या एकच नंबरच्या दोन चारचाकी स्विफ्ट डिझायर गाड्या डेक्कन मार्गे स्टेशन रोडने इचलकरंजीकडे येत आहेत असं सांगितलं. त्याचं गांभीर्य ओळखून तात्काळ शहर वाहतूक शाखा इचलकरंजी यांनी इचलकरंजी शहरात मुख्य रस्त्यावर नाकाबंदी व पेट्रोलिंग सतर्क करून सदर डुप्लिकेट नंबर प्लेटच्या वाहनांचा शोध घेत असताना स्टेशन रोडवर एम एच शून्य तीन बी सी शून्य तीन ऐंशी ह्या एकाच नंबरच्या दोन चारचाकी वाहने स्टेशन रोडवर हॉटेल कॅप्सनच्या पाठीमागे दिसले तेव्हा वाहतूक पोलिसांनी सतर्कता बाळगून दोन्ही वाहने व वाहन चालकांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे गाडीचे नंबरबाबत चौकशी केली असता चालक विशाल दिलीप सुतार, राहणार कोरोची, तालुका हातकणंगले याने त्याच्या ताब्यातील स्विफ्ट डिझायर गाडीस डुप्लिकेट नंबर लावले असल्याचं कबूल केलं. सदर दोन्ही वाहनांचे कागदपत्रांची तपासणी करून डुप्लिकेट नंबर लावल्याच्या चौकशीत निष्पन्न झाल्याने डुप्लिकेट नंबर प्लेट लावलेले वाहन जप्त करून त्यावरील चालकावर कायदेशीर कारवाई करण्यासाठी शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आलं. त्या अनुषंगाने वाहन चालक विशाल दिलीप सुतार, राहणार कोरोची, तालुका हातकणंगले याच्या विरुद्ध शिवाजीनगर पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर एकोणीस बाय दोन हजार चोवीस भा द वीस कलम चारशे वीस प्रमाणे दाखल करण्यात आला आहे. इचलकरंजी शहरातील सर्व वाहनधारकांना आवाहन करण्यात येते की कोणीही वाहनधारक बेकायदेशीररित्या वाहनास डुप्लिकेट नंबर लावून वाहन चालवताना मिळून आल्यास त्याच्यावर गंभीर गुन्हा दाखल करून कडक कारवाई केली जाईल. सदरची कारवाई ही मान्य श्री निकेश खाटमोडे, अप्पर पोलीस अधीक्षक, गडहिंग्लज कॅम्प इचलकरंजी, श्री समीरसिंह साळवे, उपविभागीय पोलीस अधिकारी, इचलकरंजी विभाग, राजीव पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक, वाहतूक शाखा इचलकरंजी व त्यांचे कडील स्टाफ राजू पट्टणकुडे, आशिष मदनाईक, अर्जुन कोकाटे, मच्छिंद्र पाटील, शब्बीर बोजगर यांनी केला.
Seva Sadan health plus hospital यामध्ये बायपास सहित सर्व शस्त्रक्रिया, ऑपरेशन थिएटर, सुसज्ज कॅथलॅब, सुसज्ज अठ्ठावीस बेडचे I C U, सर्व शासकीय योजना व सर्व इन्शुरन्स योजना, अनुभवी तज्ज्ञ doctor, free home sample collection, दहा सूट, यामध्ये रक्तलघवी व इतर काही, सुसज्ज स्पेशल रूम, जनरल वॉर्ड, चोवीस तास ॲम्ब्युलन्स सेवा. सेवा सदन हेल्थ हॉस्पिटल, निरामय रोड, बोरा मार्केट, इचलकरंजी. फोन नंबर बहात्तर शहात्तर चौऱ्याहत्तर ऐंशी झिरो तीन.